मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, आणि पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, आणि पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. तुळशी हार बुक्का तुला वाहिला, तुळशी हार बुक्का तुला वाहिला, आणि विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला. पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, आणि विठ्ठलाची मूर्ती माझ्या माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती मूर्ती माझ्या उशाला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर, धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार, धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार. टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर, धुमधुमले रे धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार, धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार, धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार, धुमधुमला रे प्रभू तुझा दरबार. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, आणि पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला. विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, विठ्ठलाची मूर्ती माझ्या उशाला, आणि पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला, पंढरीला सांगा मी जाऊ कशाला.
धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.